गृह विभागाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार ठाणे शहरामध्ये लोढा अमारा परिसरामध्ये ऑपरेशन अभ्यास हे मॉकड्रिल यशस्वीरित्या पार पडलं. ठाणे शहरामध्ये लोढा अमारा परिसरामध्ये सायरन वाजल्यानंतर 4:30 वाजण्याच्या सुमारास या मॉकड्रिलला सुरुवात झाली. सायरन वाजल्यानंतर इमारतीमध्ये अडकलेल्या 5 जणांची सुटका करण्यात आली. त्याचप्रमाणे 40 जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. या मॉकड्रिलच्या निमित्ताने यंत्रणा किती योग्य पद्धतीने काम करते हे पाहण्याचं ठरवण्यात आलं होतं. त्यानुसार या ऑपरेशन अभ्यास या मॉकड्रिलमध्ये आरोग्य खातं, महसूल खातं, नागरिक संरक्षण दल, होमगार्ड, ठाणे महापालिका, आपत्ती व्यवस्थापन, TDRFचे जवान, अग्निशमन दल, लोढा अमारा गृहसंकुलातील अग्निशमन यंत्रणेचे जवान, सुरक्षा रक्षक आणि येथील नागरिक हे सहभागी झाले होते.